मित्रांनो, मार्केटवर संक्रांत आलेली आहे. आज बघू शकता मार्केट. मागं आपण एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या चार महिन्यामध्ये कितीतरी नवीन गुंतवणूक गुंतवणूकदारांनी खाते उघडलेले शेअर मार्केटमध्ये. त्यांच्यासाठी आजचा फटका खूप जोरात बसला असेल, कारण बऱ्याच दिवसानंतर, वर्षानंतर म्हणता येईल की मार्केटनं एवढा मोठा झटका दिलेला आहे. मार्केट जरी सेन्सेक्स आणि निफ्टी जरी कमी दीड टक्क्याच्या आसपास हे पडलेले असतील तरीही आपला पोर्टफोलिओ, माझा पोर्टफोलिओ साडेतीन टक्क्याच्या वर मायनस आहे. लाखो रुपये एका दिवसातच निघून गेलेले आहेत. परंतु हे झटके मार्केटमध्ये बसणारच आहेत. आपण कुठेही गुंतवणूक केली तर पैसा इतका मिळत नाही जितका की मार्केटमध्ये मिळतो. तुम्ही एफ डीमध्ये जा, पोस्टामध्ये जा, कुठे पतसंस्थेत जा, कुठेही गेला तर एवढा पैसा बाजारामध्ये जेवढा मिळतो तेवढा मिळत नाही. तर हे झटके आपल्याला सहनच करावे लागतील जर पैसा बनवायचा असेल तर. नाही तर आपण मोकळे आहोत इतर पर्याय शोधण्यासाठी. बघू शकता सेन्सेक्स आज एक हजार अठ्ठेचाळीस अंकानं पडला आहे, दीड टक्के. रोज आपण चार्ट बघतो, त्याचे सपोर्ट बघतो, परंतु कोणताही सपोर्ट कोणताही आज काहीही कामाला आलेलं नाही. सगळं सगळे शेअर धडाधड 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 पडलेले आहेत. निफ्टी फिफ्टी तीनशे पंचेचाळीस अंकानं पडलेला आहे. निफ्टी बँक सहाशे ब्याण्णव अंकानं पडलेला आहे. निफ्टी मिड कॅप तर बघायचंच काम नाही, चार टक्क्याच्या वर मिड कॅप दोन हजार एकशे पंच्याण्णव अंकाची घसरण आहे मिड कॅपमध्ये. बघू शकता जबरदस्त पडलेलं आहे मिड कॅप आणि स्मॉल कॅप, आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये हे दोनच जास्त असतात, त्यामुळं आपला पोर्टफोलिओ हा जास्त पडलेला आहे. निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड इथं बघू शकता तुम्ही, हा सुद्धा चार टक्क्याच्या वर पडलेला आहे. चार पॉईंट दहा टक्के सातशे तेवीस अंकाची घसरण स्मॉल कॅपमध्ये आहे. कारण बघूया, पण त्याच्या आधी बघा इथं निफ्टीचे सेन्सेक्सचे जे तीस शेअर आहेत त्याच्यामध्ये फक्त चार शेअर जे आहेत ते प्लसमध्ये होते, बाकीचे सगळे हे शेअर मायनसमध्ये होते. शेअर बाजारात सोमवारी दिनांक तेरा जानेवारीला मोठी घसरण झाली. बी एस ई सेन्सेक्स एक हजार अंकावर कोसळला तर निफ्टी तेवीस हजार शंभरच्या खाली घसरला. व्यापक बाजारपेठेत नासधूस झाली. मिड कॅप आणि स्मॉल कॅप दोन्ही निर्देशांक चार टक्क्याहून अधिक घसरलेले आहेत. क्षेत्रीय निर्देशांकही लाल रंगात राहिले. बी एस ई रिअलिटी निर्देशांक साडेसहा टक्क्यापेक्षा जास्त घसरलेला आहे, तर औद्योगिक उपयुक्तता, ऊर्जा आणि सेवा क्षेत्राच्या निर्देशांकांनी चार टक्क्याहून अधिक घसरण केलेली आहे. Bombay stock exchange B S ईमध्ये आज घसरणीसह तीन हजार पाचशे एकाहत्तर शेअरमध्ये घट झाली. एक्सचेंजमध्ये एकूण आज चार हजार दोनशे शेअरचे व्यवहार झालेले आहेत. यापैकी पाचशे सत्तावीस शेअर वाढीसह बंद झाले आणि तीन हजार पाचशे एकाहत्तर समभागामध्ये घसरण झाली. म्हणजे वाढणारे शेअर हे खूप कमी होते तर पडणारे शेअर हे खूप जास्त होते.
तर एकशे अठ्ठावीस समभाग कोणतेही चढ उतार न होता समभाग बंद झाले. याशिवाय आजच्या व्यवहारादरम्यान एकशे सतरा समभागांनी त्याच्या बावन्न आठवड्याचा उच्चांकाला स्पर्श केलेला आहे, तर चारशे पंच्याण्णव समभागांनी त्यांच्या बावन्न आठवड्याच्या निच्चांकाला स्पर्श केलेला आहे. म्हणजे वार्षिक लोवर म्हणजे बावन्न आठ्या आठवड्याच्या निच्चांकावर शेअर जे आहेत ती जवळपास पाचशे शेअर असे आहेत की जे बावन्न आठवड्याच्या निच्चांकावर आपल्याला मिळत आहेत. त्याच्यामध्ये चांगले पण शेअर असू शकतात. पुढे बघू, आज ब्लॅक मंडे, शेअर मार्केट कोसळलं, घसरणीचं चक्र थांबेना, गुंतवणूकदारात अस्थिरता, बाजारात कोणाची दहशत. देशांतर्गत शेअर मार्केटमध्ये सतत घसरणीचा ट्रेंड वाढत आहे. भारतीय शेअर बाजारात सोमवारी आठवड्याच्या पहिल्या दिवसाची सुरुवात पुन्हा एकदा कमकुवत झाली असून आठवड्याच्या पहिल्या प्री ओपनिंग सत्रात गुंतवणूकदारांनी पुन्हा एकदा विक्रीचा मारा केला, ज्यामुळे दोन्ही निर्देशांक लाले लाल रंगात उघडले. आठवड्याच्या पहिल्या शुक्रवारची सुरुवात शेअर बाजारासाठी खूपच वाईट झाली आणि मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स आठशे चौतीस अंकांनी घसरून शहात्तर हजार पाचशे सदुसष्टवर उघडला, तर राष्ट्रीय शेअर बाजारात निफ्टी देखील उघडताच दोनशे सत्ता सत्तेचाळीस अंकांनी घसरलेला आहे. इथं बघू शकता, बाजारातील प्री ओपनिंग सत्रातही सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये मोठी पडझड होण्याचे संकेत मिळत होते. तर बी एस ई निर्देशांक सातशे पन्नास अंका अंकापेक्षा जास्त अंकांनी घसरला. उघडता ज्यावेळेस उघडला त्यावेळेस ते सांगायले. त्याआधी गेल्या आठवड्याच्या शेवटच्या ट्रेडिंगच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी दोन्ही शेअर बाजार निर्देशांक लाल रंगात बंद झाले होते. सोमवारी सुरुवातीच्या व्यवहारात बेंचमार्क निर्देशांक शेअर शेअर बाजार निर्देशांकामध्ये घसरण झाली आणि ऑटो, बँकिंग आणि धातू क्षेत्रातील समभागामध्ये घसरण झाल्याने दोन्ही निर्देशांकावर दबाव कायम राहिला. बाजारातील घसरणीदरम्यान झोमॅटोच्या शेअरमध्ये सर्वाधिक पडझड झाली, तर टाटा मोटर्स, रिलायन्स आणि एच डी एफ सी बँकेचे शेअरही धराशायी झालेले आहेत. रुपयाने विक्रमी निच्चांकी पातळी गाठली. मी एक तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की शेअर बाजार जेव्हा पडेल त्यावेळेसही कारणं येतील आणि जेव्हा वाढेल त्यावेळेसही कारणं येतील आणि पडणारे कारणं आणि वाढणारे कारणं कदाचित संपून जातील, परंतु बाजार आपल्या चालीवर चालणार आहे. त्यामुळं शेअर बाजार पडला तरी घाबरू नका आणि वाढला तरी हुरळून न जाता किंवा प्रॉफिट बुक करायचा विचार न करता टिकून राहा. बाजार कितीतरी पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकतो. सुरुवातीच्या व्यापारात भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत तेवीस पैशांनी घसरून शहाऐंशी पॉईंट सत्तावीस या ऐतिहासिक निचांकी पातळीवर पोहोचला. अमेरिकेतील रोजगार अली आकडेवारीपेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त मजबूत झाल्याने दोन हजार पंचवीसमध्ये फेड रिझर्व्हकडून व्याजदरात मोठी कपात होण्याची आशा धुळीस मिळालेली आहे. आता हे कारण झालं की आता ह्याच्यानंतर रेट कट होणार नाहीत अशी जी अपेक्षा होती ती आता अपेक्षा ह्यांची धुळीस मिळालेली आहे. मला सांगा, अमेरिकेमध्ये रेट कट झाल्यानंतर आपला बाजार वाढला का?
आपला बाजार तर वाढलाच नाही. मग आता अमेरिकेमध्ये रेट कट होणार नाहीत म्हणून आपला बाजार आज कसं काय पडला? तर ही कारणं अमेरिकेमध्ये बाजार रेट कट झाल्या म्हणून वाढण्याची अपेक्षा होती. त्याच्यानंतर आपल्या निवडणुका आल्या, त्याच्यानंतर अजून आता बजेट आहे म्हणून सांगायलेत, हे कारणं सांगत चालतील, परंतु बाजार आपल्या चालीवर चालणार आहे. आपलं पोर्ट आपला जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत, आपण ज्या ग्रोथ म्हणून कंपन्या घेतलेल्या आहेत त्या कंपन्यावर आपलं लक्ष पाहिजे. कारणं येतील आणि जातील. अमेरिकेतील रोजगार डेटा आणि दराबद्दल चिंता. डिसेंबरमध्ये अमेरिकेत दोन पॉईंट छप्पन लाख नोकऱ्या निर्माण झाल्या, ज्या एक पॉईंट पासष्ट लाखापेक्षा लाखाच्या अपेक्षेपेक्षा खूपच जास्त आहेत. म्हणजे नोकऱ्याची अपेक्षा होती एक पॉईंट पासष्ट लाखाची आणि भेटल्या नोकऱ्या दोन पॉईंट छप्पन लाख. मग आता लोकांना नोकऱ्या भेटल्या हे चांगलं झालं का वाईट झालं? त्याच्यासाठी बाजार पडण्याची काय गरज आहे? यांचं काय म्हणणं आहे की लोकांना नोकऱ्या जास्त भेटलेल्या आहेत, मग लोकांकडे पैसा येईल, लोक खरेदी जास्त करतील. मग खरेदी करणार नाही तर कंपन्या कशा चालतील? तुमचे प्रोडक्ट जर विकणारच नाहीत, लोकांकडे पैसाच नसेल आणि तुमचे प्रोडक्ट प्रोडक्टच विकणार नाहीत तर आपण ज्या खरेदी केलेल्या कंपन्या आहेत त्या काही ना काही विकायच लागलेल्या आहेत. मग त्याचा त्याची जर विक्रीच होणार नाही तर मग शेअर मार्केट कसं चालायचं? म्हणजे हे गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत. तर आज ह्याच्यामुळं बाजार पडला. त्यामुळे अमेरिकेतील बेज बेरोजगारीचा दर चार पॉईंट एक्केचाळीसपर्यंत खाली आला, जे अमेरिकी अर्थव्यवस्थेची मजबूती सांगते. पण त्यामुळे फेड रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची अपेक्षा कमी झाली. जास्त लोकांना नोकऱ्या मिळाल्या, त्यामुळे त्यांनी व्याजदर कमी करण्याची जी त्यांची अपेक्षा होती तर ती आता कमी झालेली आहे असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आपला बाजार पडला आहे. आणि अमेरिकेचाही काल शुक्र शनि शनिवारी बाजार हा पडला होता शुक्रवारी. कच्च्या तेलाच्या वाढत्या किमती पुन्हा हा एक कारण आहे. ब्रेंट क्रूडच्या किमती प्रति बॅलर एक्क्याऐंशी डॉलरपर्यंत वधारल्या आहेत. त्यामुळे कच्च्या तेलाचा प्रमुख आयातदार भारतासाठी चिंता निर्माण झाली. कच्च्या तेलाच्या किमती वाढल्यामुळे व्यवसायासाठी इनपुट खर्च वाढू शकतो, परिणामी महागाई वाढू शकते. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेसमोरील आव्हाने वाढू शकतात. जवळच्या काळात भविष्य आव्हानात्मक असेल तर दीर्घकालीन संधी उपलब्ध असू शकतात असे विश्लेख विश्लेषकाचे मत आहे. मला हेच म्हणायचं आहे की दीर्घकाळामधचा जर विचार केला तर ही संधी म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. यांनी ते सांगितले की संधी म्हणून ही उपलब्ध आहे. किरकोळ महागाई डिसेंबर भारतातील किर डिसेंबर भा मध्ये भारतातील किरकोळ महागाई पाच पॉईंट बावीस ही चार महिन्याचा निच्चांक आहे. म्हणजे महागाई भारतातली ही कमी झालेली आहे. त्याच्यानंतर महागाई आघाडीवर सर्वसामान्याची चिंता, तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. डिसेंबर किरकोळ महागाई दर हा पाच पॉईंट बावीस टक्क्याच्या चार महिन्याच्या महिन्याच्या निच्चांकी पातळीवर आला आहे. गेल्या महिन्यात हा आकडा पाच पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के होता, तो आता पाच पॉईंट बावीस टक्के झालेला आहे. सरकारने आज चौदा जानेवारी रोजी, म्हणजे इथं तेरा पाहिजे, ही आकडेवारी जाहीर केली आहे. मात्र हा सलग चौथा महिना आहे जेव्हा किरकोळ महागाई दर पाच टक्क्याहून अधिक आहे. अन्नधान्य महागाईचा दरसुद्धा प्रथमच नऊ टक्क्याच्या खाली आलेला आहे.
अन्नधान्य महागाई दर बघू शकता आठ पॉईंट एकोणचाळीस टक्के. ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आय आधारित महागाई नोव्हेंबरमध्ये पाच पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आणि डिसेंबरमध्ये पाच पॉईंट एकोणसत्तर टक्के होती. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने जारी केलेल्या सी पी आय आकडेवारीनुसार डिसेंबरमध्ये अन्नधान्य महागाई आठ पॉईंट एकोणचाळीस टक्क्यावर आलेली आहे, जी गेल्या महिन्यामध्ये नऊ पॉईंट झिरो चार टक्के होती. उच्च चलनवाढ हे एक महत्त्वाचे कारण आहे की उच्च चलनवाढ आहे, ज्यामुळे रिझर्व्ह बँकेने सध्या व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही. आणि आपल्या डिसेंबरच्या बैठकीत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सलग अकराव्यांदा रेपो रेट हा सहा पॉईंट पाच टक्के ठेवलेला आहे, स्थिर ठेवलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही वाढही केली नाही किंवा कमी केली नाही. अर्थसंकल्पानंतर व्याजदराबाबत निर्णय चलनविषयक धोरण समिती फेब्रुवारीमध्ये घेईल. फेब्रुवारीमध्ये व्याजदरात कपात केली जाऊ शकते, यामुळे भांडवली खर्च कमी होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकेल असे तज्ज्ञाचे मत आहे. गेल्या महिन्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी महागाईचा अंदाज साडेचार टक्क्याहून चार पॉईंट आठ टक्क्यापर्यंत वाढवला होता. आणि ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत अन्नधान्याच्या किमतीवरील दबावामुळे एकूण चलनवाढीचा दर उच्च राहण्याची अपेक्षा मध्यवर्ती बँकेने केली आहे. ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित एकूण चलनवाढ जुलै ऑगस्ट दरम्यान तीन पॉईंट सहा टक्क्यावरून सप्टेंबरमध्ये पाच पॉईंट पाच टक्के आणि ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सहा प पॉईंट दोन टक्के इतकी होती. आता हे झालं सगळं आकडेवारी, ह्याच्यामुळं पडलं त्याच्यामुळं पडलं किंवा असं महागाई वाढली किंवा महागाई कमी झाली, हे झाल्या सगळ्या गोष्टी. परंतु आता आपण काय करायचं, तर आपण बघा, आपण जो पोर्टफोलिओ बनवला आहे तो आपल्याला पैसा आपला वाढावा म्हणून बनवला आहे. आपण ग्रोथ असलेल्या कंपन्या घेतलेल्या आहेत. इथं मी जी कंपनी आता तुम्हाला दाखवणार आहे ही टाटा एलेक्सी आहे. टाटा एलेक्सी ग्रोथ असलेली कंपनी आहे. गुंतवणूकदाराला भरपूर पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. पाच हजार नऊशे चौतीसवर ही कंपनी आज ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी जर आपण मागं पाहिलं, याचा मागचा इतिहास जर पाहिला तर बघू शकता सतरा रुपये पंचावन्न पैशाला होती दोन हजार एकला. म्हणजे ही कंपनी आज जवळपास चोवीस वर्षापूर्वी एकवीस सप्टेंबर दोन हजार एकला ही सतरा रुपये पंचावन्न पैशाला होती. आणि ती तिचा हाय कुठपर्यंत आहे इथं बघू शकता. इथं जर तुम्ही तिचा हाय बघितला तर बारा ऑगस्ट दोन हजार बावीसला हिचा हाय गेलेला आहे दोन हजार दहा हजार दोनशे पन्नासच्या आसपास. ॲक्युरेट जर पाहिलं तर दहा हजार दोनशे पन्नासच्या आसपास तिचा हाय पोहोचलेला आहे. आणि या कंपनीमध्ये समजा पंचवीस वर्षापूर्वी, वीस पंचवीस वर्षापूर्वी जर कोणी गुंतवणूक केली असती, सतरा साडेसतरा रुपयाला जर शेअर घेतले असते, फक्त दहा हजार जरी लावले असते तरी या कंपनीनं टिकून राहिल्यानंतर तेव्हापासून आतापर्यंत फक्त दहा हजाराचे या कंपनीनं अठ्ठावन्न लाख रुपये बनवलेत पंचवीस वर्षामध्ये, फक्त दहा हजाराचे. मग आता ही कंपनी पैसा बनवणार आहे की नाही? आहे. हिनं पैसा लोकांचाही बनवला आहे, आपलाही बनवणार, आपणही त्यावेळेस लावला असता तर बनवला असता. परंतु आता ह्या झाल्या मागच्या गोष्टी. मला हे सांगायचं आहे की मा शेअर मार्केट पडणार आहे, पडणार आहे म्हणजे काय, कंपन्या पडणार आहेत. आपण ज्या पोर्टफोलिओमध्ये घेतलेल्या आहेत त्याही कंपन्या पडणार आहेत. मग कंपन्या पडणार आहेत, ही जर कंपनी पैसा बनवणारी आहे तर ही कंपनी ही पडली होती. किती पडली होती बघा, इथं बघू शकता तुम्ही, ही कंपनी सतरा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव तर चौदा सप्टेंबर दोन हजार एक ह्या जवळपास दोन वर्षामध्ये जवळपास नव्वद टक्के पडली होती. म्हणजे शंभर रुपये जर गुंतवले असतील तर नव्वदच रुपये राहिले, <laughs> नव्वद रुपये गेले, दहाच रुपये राहिले. म्हणजे ॲक्युरेट जर इथं आलं नाही तरी शहाऐंशी टक्के पॉईंट बहात्तर म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के ही कंपनी पडलेली आहे. मग ह्या कंपनीत ही भंगार कंपनी म्हणून त्यावेळेस विकून टाकली असेल लोकांनी की काय पैसे नाही काय नाही, सगळे पैसे गेले. परंतु जो टिकला तोच बनलेला आहे. पुढं एक अजून एक उदाहरण देतो ह्याच कंपनीचं, बघा इथं बघू शकता, एक जून दोन हजार सात तर पाच डिसेंबर दोन हजार आठ म्हणजे जवळपास दीडच वर्षामध्ये ही कंपनी पुन्हा पंच्याहत्तर टक्के पडली. परंतु जो टिकला त्याचे दहा हजाराचे ह्या कंपनीनं अठ्ठावन्न लाख रुपये बनवलेले आहेत. मग हे तुम्हाला मला तेच सांगायचं की हे तुम्हाला सहन करता आलं पाहिजे की शेअर जरी पडले ना तुम्ही चांगला शेअर घेतला, घाबरायची गरज नाही आहे. अहो शेअर मार्केट पूर्णच पडलंय, तुमचीच कंपनी पडत असली तर चिंता करायची गरज आहे. तुमची कंपनीच पडली का? नाही. तुमचाच पोर्टफोलिओ पडलाय का? नाही. सगळ्याचाच पडला आहे, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. आपण ज्या कंपन्या घेतलेल्या आहेत त्या चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत, तर काय घाबरायची गरज नाही. फक्त संधी म्हणून बघा, पैसे असतील तर ठीक, नसतील तर पोर्टफोलिओ बघूच नका. जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील त्याच वेळेस ते ॲप्लिकेशन उघडायचं आणि त्याच वेळेस बघायचं. टिकून राहिले तर ह्याच कंपन्या आज जरी पंचवीस तीस चाळीस टक्के ऐंशी टक्के ही कंपनी जर पंच्याहत्तर टक्के मायनस होत असेल आणि ही कंपनी दहा हजाराचे पुन्हा अठ्ठावन्न लाख जर बनवत असेल तर टिकून राहायला काय हरकत आहे. टिकून राहिलं तर शंभर टक्के पैसा बनणार आहे. मला हे ह्या उदाहरणावरून सांगायचं आहे. आणि आज टाटा एलेक्सी किती पडलेली आहे तुम्ही इथं बघू शकता. सध्या टाटा एलेक्सी बेचाळीस टक्के पडलेली आहे तिच्यावरून. परंतु ह्याही कंपनीत आपण टिकून राहिले किंवा अशा कोणत्याही असतील, ॲस्ट्रलसुद्धा भरपूर पैसा बनवला लोकांचा, पण ॲस्ट्रल पडली नाही का? पडली. म्हणजे आपण ज्या कंपन्या घेणार आहोत त्याही पडणार आहेतच. आपल्या पोर्टफोलिओमधल्या कंपन्या पडल्या म्हणून माझे कितीतरी लाख रुपये आज गेलेले आहेत. गेलेत म्हणजे कुठे गेले का? नाही, घाबरायची गरज नाही, कुठेही गेले नाही. तुम्ही बंद करून ठेवा, तुम्ही ते ॲप्लिकेशनच उघडू नका, कुठेही पैसा जाणार नाही. ह्या कंपन्यांना वर जाणंच आहे, कारण शेवटी मार्केट हे वरच जाणार आहे. त्यामुळं कारणं अनेक येतील. हेच हे धक्के आपल्याला सहन करता आले पाहिजे. म्हणून जो हे मार्केटचे धक्के सहन करतो तोच पैसा बनवतो. तर मित्रांनो, फक्त ह्या व्हिडिओमध्ये मला तेच सांगायचं होतं की टिकून राहा, हे झटके आपल्याला सहन करावेच लागणार आहे. जो टिकून राहील त्याचाच पैसा बनेल, घाबरायची गरज नाही. आपण कोणत्याही खराब कंपन्या घेतलेल्या नाहीत आणि जो टिकला तोच ह्या शेअर मार्केटमध्ये बनलेला आहे.
ह्या व्हिडिओमध्ये कोणत्याही शेअरची आपण चर्चा केली नाही, कारण सगळे शेअर सपोर्ट तोडून खाली आहेत. त्यामुळे जे आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण घेतले असतील त्याच पोर्टफोलिओच्या शेअरवर आपण विचार करावा. पैसे असतील तर गुंतवावेत, नसतील तर निश्चिंत बनून राहा. पोर्टफोलिओ बघूच नका. शंभर टक्के बाजार आपल्याला पैसा बनवून देणार आहे. व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.